नमस्कार shetkari मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I T cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा आजचा दिवस आहे सतरावा आणि आजचे कीटकनाशक जे आहे त्याचं नाव आहे मित्रांनो जंप. जंप हे बनवलेलं आहे बायर कंपनीनं आणि जंपची मोड ऑफ ऍक्शन ही जी आहे ती आहे आंतरप्रवाही. आंतरप्रवाही म्हणजे काय, आता मी सांगतो एक मिनिट. हे समजा उदाहरणार्थ झाड आहे तुमचं, हे झाड नाहीच आहे मुळात, हे फक्त तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी सांगितलंय मी, बरोबर. या झाडाच्या पानावरती ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करता त्यावेळेस याचं पर्क्युलेशन होतं, पानांपासून म्हणजे शेंड्यापासून तर मुळांपर्यंत हे औषध पर्क्युलेशन होतं, झाडामध्ये पूर्ण उतरतं. तर हे झालं तुमचं आंतरप्रवाही. आणि जर याची तुम्ही जर ड्रिंचिंग केली मुळांमध्ये ड्रीपद्वारे म्हणा किंवा कशाद्वारे जर तुम्ही याची ड्रिंचिंग केली तर हे मुळांकडनं शेंड्यापर्यंत पूर्ण झाडामध्ये उतरतं, पूर्ण झाडामध्ये याचं पर्क्युलेशन होतं. आज जर तुम्ही हे टाकलं औषध झाडाला, फवारलं किंवा ड्रेंचिंग केली तर याचा दीर्घकाळ नियंत्रण असतं. जिथं जिथं सिस्टमिक येतं, आंतरप्रवाही येतं, दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. म्हणजे कमीत कमी पंधरा दिवस तरी आपल्याला इथे आपल्याला किडींपासनं अळींपासनं आपल्याला कंट्रोल भेटतो. याचं कारण काय की दुसऱ्या प्लॉटवरनं ज्यावेळेस एखादा किडी वगैरे असा उडत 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 येतो आणि इथं बसतो, याचा अन्नरस शोषून घेतो, पालापाचोळा झाडाचं खातो, पाणी गुंडाळतो, काही खोड वगैरे अळींनी खाल्लं तर त्यावेळेस त्याला मज्जासंस्थेपर्यंत सिग्नल जातात, केमिकल सिग्नल म्हणा किंवा इलेक्ट्रिकल सिग्नल जातात, ते विषबाधा होते आणि मज्जासंस्थेवर परिणाम होऊन ते कीड तिथं मृत्यू पावते, मरून जाते, बरोबर. हे झालं तुमचं आंतरप्रवाही. आता पायराझॉल ग्रुपचं हे जे जंप कीटकनाशक आहे हे आहे पायराझॉल ग्रुपचं कीटकनाशक. याच्यामध्ये येतं fipronil ऐंशी टक्के डब्ल्यू जी फॉर्म मध्ये, fipronil ऐंशी टक्के डब्ल्यू जी. आता हे जे डब्ल्यू जी आहे हे म्हणजे काय की वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स. ज्या वेळेस तुम्ही पंपामध्ये टाकता, हे उदाहरणार्थ हा पंप आहे तुमचा, याच्यामध्ये तुम्ही हे वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स टाकले तर हे इझिली सटीक पद्धतीनं एकदम छान पद्धतीनं विरघळल्या जाता, पाण्यामध्ये लगेच मिक्स होऊन जाता. हे झालं तुमचं डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन, बरोबर. आता याचं प्रमाण किती, फक्त पंधरा लिटर पंपासाठी दोन ग्रॅम. किती बोललो मी, पंधरा लिटर पंपासाठी फक्त दोन ग्रॅम. इतकं कमी प्रमाणामध्ये लागतं हे जे जंप आहे ना, हे इतकं कमी प्रमाणामध्ये लागतं, कारण fipronil मध्ये ताकदच तेवढी ऐंशी टक्के दिलंय डायरेक्ट त्यांनी, बरोबर. तर आता हे काय काम करतं की कोणत्या किडीला मारायचं काम करतं ते बघूया आपण, चला. तर हे थ्रिप्सचा कार्यक्रम वाजून टाकतो पहिल्यांदा. थ्रिप्स ज्या आहे त्या सगळ्या थ्रिप्सला मारून टाकतं. त्याच्यानंतर पाणी गुंडाळणारी अळी, जी पाणी गुंडाळते किंवा खोड अळी आहे, त्या अळींना एक कार्यक्रम करतो. डायमंड बॅकमॉथ, सगळ्यात भयंकर डायमंड बॅकमॉथ. डायमंड बॅकमॉथ ही एक अळीवर्गीय आहे. जर समजा हे जर तुमच्या झाडाचं पान असेल, आता हे पान नाहीये पण तुम्हाला फक्त समजायचं आहे की हे पान आहे, या पानाच्या पाठीमागच्या बाजूला बसून ही अळी डायमंड बॅकमॉथ ही अळीवर्गीय आहे, हे पाठीमागच्या बाजूला असते आणि पानाला खायचा कार्यक्रम तिथून चालू असतो. सुप्त गपचूप एकदम छान पद्धतीनं खाण्याचा कार्यक्रम चालू असतो. तर ज्या वेळेस याचा अटॅक जास्त होतो ना त्यावेळेस हे पान पूर्णपणे खाल्लेलं आपल्याला दिसतं. हे कुठं येतं, ज्या कोबी कोबी वर्गीय जे पिकं आहे, कोबी वर्गीय, कोबी असो, फ्लावर असो, ब्रोकोली असो, तिथं हे डायमंड बॅकमॉथचा अटॅक आपल्याला बघायला भेटतो. ज्या शेतकऱ्यांकडे हे पिकं असतात त्यांना बघायला भेटेल.
आता हे जे जंप आहे ना बायर कंपनीचं fipronil ऐंशी टक्केवालं, हे आपण कोणकोणत्या पिकांसाठी वापरू शकतो? तुम्ही कांद्यावरती थ्रिपसाठी वापरू शकता, कापसावरती वापरू शकता आणि भातामध्ये, मिरचीमध्ये, वांगीमध्ये, कोबी वर्गीयमध्ये, डायमंड बॅकमॉथसाठी, द्राक्षामध्ये, ह्या सर्व पिकांमध्ये आपण याचा फवारा मारू शकतो. याचं प्रमाणही बघितलं आपण आणि याचं ज्या किडी कंट्रोल करतं हेही बघितलं, घटक काय तोही बघितला, ग्रुप पायराझोल आहे हेही बघितलं आपण आणि याचं या पिकांवरती आपण स्प्रे घेऊ शकतो, आंतरप्रवाही आहे हेही बघितलं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ जर टाकला तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिक युट्यूबला जर तुम्ही गेले तर तुम्हाला ऑटोमॅटिक सजेस्ट होऊन जाईल, तिथं दिसेल तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल. तर धन्यवाद मित्रांनो.